नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर मी आलो होतो आज इकडं यावलीला कार्यक्रमाला. दुपारचा टायमिंग झालाय आणि कार्यक्रम झाला दुपारी, जळही झालाय, असं जळाचं पाही पोळलं आणि भुका लागल्या होत्या. तो काही आमच्या मानलेल्या मावश्या त्या आईसारख्याच आहेत त्या बिचाऱ्या. तर त्यांनी आम्हाला सगळ्याला जेवण ही केलं. बसा मावशी खा. हो का, ह्या मावशी आहेत त्या. तर सगळे जेवण तिकडं लखन, गणू, परत नाना हे सगळे तिकडं बाहेर बसले झाडाखाली. आम्ही जेवलो आता. आणि उन्हाचं त्यांनी भाजी भाकरी केल्या गरम गरम, सगळ्यांनी खाल्ल्या. आणि सगळं म्हणजे यावलीतच आहे त्या, रोडच्या कडेलाच आहे मोहोळजवळ यावली. आणि आमचं भाऊ वारलं तिला तिळतिळ करत होते, त्यांना काय भेटायलाच यायला जमलं नाही. बाळू बी म्हणलं यायला जमलं नाही, मावशी म्हणलं यायला जमलं नाही. पण सारखेच म्हणत होते यायला जमलं नाही, यायला जमलं नाही. आता लांब आहे किंवा आडवळणी बी गाव आहे आमचं.
आडवळणी गाव आहे हो, योगेश भाऊ, यायला जमत नाही.
हा, लय आडवळणी गाव आहे. मग आज काय
मग सगळ्याला म्हणलं पेट्रोल टाकून टाकू चला बाबा नाही, तर आम्हाला ते गावच माहिती ना, आम्ही कसं कोणी कोणी मी म्हणजे दाखवायची मी.
हा, माहित नव्हतं त्यांना.
मग आता काय करायचं?
आमच्या मावशी आहेत त्या पण मांडलेल्या, पण आईच्या वरच्या जीव लावते त्या. आणि मग लय दिवस झाले, मी पण लय दिवसानं आलोय, आहे का नाही?
आणि लय दिवसानं आलो.
लय दिवस झाले मी आलोय, लय दिवसात आलोय. मग आज कार्यक्रम इथंच होता, यांच्या गावाजवळच होता इथं. मग त्यांनी आम्ही फोन केल्यावर मग ते कामाला जायच्या थांबले ते घरीच. आज कामाला जाते ते रोज, मग घरीच थांबले ते. आणि त्यांना यायचं म्हणलं की सोय नाही ना आमच्या इकडे यायची. मग म्हणले योगेश भाऊ तुम्ही सगळीजणी यायचं आहे म्हणल्यावर, मनोज भाऊ ही सगळीजणी यायचं आहे म्हणल्यावर म्हणल्या घरीच थांबतो म्हणल्या. मग ते कामाला जाता जाता बिचाऱ्या थांबले ते केव्हा घरीच. तर भाऊसाठी तिळतिळ करत होते लई. म्हणले आम्हाला योगेश भाऊ यायला आलं नाही, यायची सोय नसल्यामुळे यायला आलं नाही, दुसरं काय.
सोयीच नाही हो, सोयीच नाही यायला.
आमचं गाव बी लय आडवळ आहे, कुरवाडीतनं काहीच भेटत नाही.
हाय आडवळ.
मग म्हणलं मग मला बी काय भाऊ वारल्यापासून मी आलोच नाही किंवा.
नाही नाही, कुठं छिंडलं ना.
हा, लय दिवस झाला आलोच नाही. मग असं मनोज भाऊ संग कार्यक्रमाला गेल्यावर हे केल्यावर मग येणं झालं नाही. पण मग मी म्हणलं त्यांना फोन आला त्या दिवशी मला त्यांचा, मग भाऊ वारले ते योगेश भाऊ आम्हाला यायची सोय नाही. तर मी म्हणलं असू दे मावशी, म्हणलं तिकडे आल्यावर कधी तर आम्ही चक्कर मारेन. मग मनोज भाऊ मी बी येऊन आता लय दिवस झालं.
झालं मध्ये ते मिठी करायला त्याच्या अगोदर तर लय दिवस झालता आला.
हा, तुम्ही त्या दिवशी आलतो पण ह्यांचा फोन लावला होता, पण फोन राहिला घरी, ते गेल्या कामाला, असं चुकून झालं त्यांच्याकडनं. फोनच दिवसभर घरी राहिला. मी लावलं होतं त्या दिवशी फोन, आम्ही इथनं चाललो होतो तेव्हा फोन लावला होता. पण मी मग त्यांचा परत मला आला की मिस कॉल बघून फोन कुणा कुणा लावून घेतला होता काही मग लावून घेतला आणि म्हणले, मी म्हणलं अहो तुमच्या गावात आलतो, तर म्हणले अहो मोबाईलच घरी राहिला होता त्यांचा.
तिथं आमच्या पोरीकडे लावला.
मग त्यांनी पुन्हा केलता. मग जाऊ दे म्हणलं, मग आता भेटलो. मग म्हणत होत्या तुम्हाला नाही या. बघ आता म्हणलं, आता या वर्षी सरदाला सांगेन मी.
बर.
अजून आहे तीच, आता 3 महिने पूर्ण झालं, चौथा महिना लागलाय आता.
लागलं या.
हा, 3 मासिक झाली की. ते काय घरीच तर मी तर कुठंच गेलो नव्हतो महिनाभर, पण मनोज भाऊ म्हणलं घरी बसून मी डोक्यात विचार येते तर.
येते ते विचार.
बरं आपल्याला बाहेर गेलं माहितीये का, आता बाहेर गेल्याशिवाय तर आपल्याला द्यायचं कोण हो?
पण तो द्यायचं कोणी?
2 रुपयासाठी आता घरकुल बी आले.
आले ना.
मग आता घराला तरी घरकुलाचं आलेलं तर काय पैसे भागत नाहीत तेवढं.
नाही तर.
आले काल ते तसलं प्रमाणपत्र हे सगळं दिलं ग्रामसेवकनं. आणि आता चालू करायला म्हणलं तर पाण्याचं टेन्शन आहे.
पाणी नाही का?
आमच्या गावाला पाणीच नाही, पाऊस बी कमी आहे आणि हापसा आहे असा मोटर टाकली त्यात गलीनुसार.
माझ्या मळ्याचं दोन हिरी, दोन बोर, तुम्हाला हिरगच भरलेले अजून.
बघा आमच्याकडे पाऊसच नाही आणि पाणी असं टाकून काय झालंय, सगळ्या गलीने आम्ही मोटर टाकली वर्गणी करून आणि ती पाणी वापरते. मग आता त्याचं पाणी कमी सगळे पहिली बी 2 बांधकाम चालू आहेत आमच्या गलीत अजून.
मग फेरा फेरा करायचं, त्यांचं झालं तुमचं करायचं.
हा मग आता ती ग्रामसेवक म्हणला तुम्ही योगेश भाऊ चालू करा 3 महिन्याच्या आत, नाही तर मग ती माघारी जाते. तर मग आता आम्ही शेजारचं घर एक काल काढले फट करून पुसून, मग ती तिथं म्हणलं सामान नेऊन ठेवायला गेले.
हम्म. हम्म.
मग आई काय तिथं थांबल आपली तिथं, तिथं गल्लीतलं घर जवळच आहे, लय लांब जावायचं संडास बाथरूमची सोय नाही की कुठे जायचं म्हणलं तर.
हम्म. नाही की नाही, संडास बाथरूम सोय नाही.
हा मग त्याच्यामुळं म्हणलं आलंय, म्हणलं घरकुल बरं झालं, म्हणलं आपल्या बापाला चांगल्या घरात नाही राहायला मिळलं, निदान वरिसरात तर चांगल्या घरात करायला असं.
मग होय की, होय की. आता हे सांगितलं ते कोण आहे?
हे आपलं व्हिडिओ बघते ती. मग आता हा सोडायचं आहे अजून.
होय बघते ते. आता सोडलाय का तुम्ही? सोडा सोडा. हं.
हा मग आता ते मी म्हणलं की आमच्या मावशी त्या पण आईच्या वयाच्या जीव लावते ते लय, येणं जाणं काय घरात काय असलं की सारखं ही न्या ती न्या अमकं न्या तमकं न्या सारखं न्या म्हणते ते काय असलं तरी. मध्ये बी आलं तर दिलं तर माळव ज्वारी अमकं तमकं सारखं देतात, लय वर हाताच्या त्या.
मग काय तर.
मग त्याच्यामुळं म्हणलं आता चला जाऊनच यायला म्हणलं काय करायचं, बाप मेल्यावर आठवते की सगळं ते आठवतं.
मग आठवतंय, मग सगळंच आठवतंय. अहो निडाव काय.
आमच्या तर लय आईला उलट केलं बघा देवाने, पण काय करावं तर आपल्या हातातलं नव्हतं की ते.
जळाचा कोंबडा खायला चालतो का?
होय चालतो की, काय नसतं त्याचं. ते बिगर आपले हे असतात का बिगर लग्नाच्या पोरी, तेवढ्या त्यांनी खायचं नाही, बाकीच्याला पोरांनाही चालतं.
थोड्या हं, त्यांना द्यायचं. हं.
आता बारकी मनोज भाऊची लेकरं खाते ती, पोरींना फक्त चालत नाही.
खाली चालत नाही.
हां
मग आणीलाच करायला होतं त्याला काय.
होय चालतंय की.
मग काय तर.
आणि पाय बी लय पोळलं, लय पाय पोळलं
पाय बी लय पोळलं. आता मी काय माझ्या माळा घातल्या नाही त्यामुळे मी चेपल आणली ती, मी माळाच घातल्या नाही त्या.
आणि माळा घातलं ते आम्ही त्याच्यामुळं काय.
मग मी माळा घातल्या म्हणून तर माळा घातल्या नाही. ते म्हणलं लक्ष्मीच कारण आपलं नाही, म्हणलं असू द्या सगळा देव आपल्यासारखा आहे तर, पण माळा न्यायच्या नाही त्या पाय पळते ते.
हा मग
अहो लय खरताडा आहे, मी पाहुण्याला हळू सांग.
नाना बी नाही तर, नानाने बी नाही ते चपल्या घालतात म्हणून माळा नाही तर घालत.
हम्म.
हा पाय पोळलं हो, माझं सुद्धा पाय पोळलं लय.
लय पाय पोळलं.
गळ्यात माळा घातल्यावर तर चप्पल तर कशी घालायची म्हणून आम्ही घातली नाही.
होय की.
आणि तुमच्या गावात ते आहे तसली पांढरी माती, लय पोळतो या.
पांढरीच माती आपल्या लय पुळते.
नाही तो तुमच्या गावात दावी बी लय बी इंते ती बाबा तसली आहे का नाही?
चालेल मग ती सांगितली ती मागं.
लय दावी इंते ती. ती टणकाची दावी येते काय ती? इथनं मोहोळ किती लांब आहे वात्या?
मोठी आहे आता हेच ना 15 अर्धा तास सुद्धा लागत नाही, 15 मिनिटं लागते ती जायला.
माझा एक मित्र आहे मोहोळला, ते अमोल राजगुरू नाही का?
मग चांभार माझाच पाहुणा आहे की मग.
हा, मग ते माझा मित्र आहे इथं जवळ मोहोळला, पण कवा जावं आता तरी? ते कामावर गेला असं आता.
आता नसेल पेट्रोल पंपात असतोय की.
हा, ते नाही बी.
मला सांगितलं त्यांना फोनवर.
नाही तर इंजिनियर आहे की ते पोरग.
आ हाय काय?
हा, ऑफिसमध्ये आहे कामाला.
हाय काय?
हा, त्यांच्या घरी येडायची ठाण आहे मूर्ती.
हाय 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 इस्टारच्या मागं आहे.
हा, चांभाराचाच आहे.
चांबाराच आहे.
माझा मित्र आहे मोहोळला इथं, त्यांच्या घरी दिवे लय वेळा सांगितले त्यांनी, योगेश भाऊ या मूर्ती देवी बघायला, योगेश भाऊ या. पण कुठलं जाणं होतं, एकदा आलो.
हे जाणं होत नाही योगेश भाऊ, एकदा ना दुसरी कल हे झाले का नाही कामात पण.
एकदा मी फोन केलता मोहोळमध्ये होता तर म्हणलं अहो मी योगेश भाऊ मी सोलापूरमध्ये आहे, थांबा. तर मी म्हणलं आता कुठलं थांबायचं जमतंय बा, मी चाललोय म्हणलं आता. आणि कुठलं जाणं होते, जेव्हा आपण जाईल तेव्हा ते. पण पोरग माणूस किस आहे बरं का ते.
हाय हाय माणूसच आहे लय बाय.
हा, तुम्ही एकदा मला आलता की फोन, तुम्ही गेलता वाटतं.
गेलते की मी.
मला आलता म्हणलं, मी म्हणलं अरे बाबा आमची मावशीच आहे ते म्हणलं मानलेली.
गेलता मी बाळू गेलता.
म्हणलं आमच्या समाजाच्या आहे त्या.
हा आमच्या पाहुण्याच आहे.
हा म्हणलं ते चांगलं आहे ते माणूस.
ही ही म्हातारी गेलती त्याच्याकडे एक बाया. ते मला गंगूबाईची.
ते कुठं राहणार, त्याने बी छाप्या बोलवलं होतं त्या म्हातारीने.
बोलवलंय तिकडं, ते धनगर गोली लांब आहे तिकडं.
आता लांब आहे काय ते?
हं.
तिकडे एक देऊळ आहे तिकडे आहे काय? मग एक देऊळ आहे की तिकडे चढावर कशाच तरी,
ते चढावर कुठला हिथं हिथं गावातच आहे.
कशाचं देऊळ आहे की होते ते एकदा आम्ही आलतो ह्या गावात.
कुठं चढावर कुठलं आहे ते आपली गाडी उभा केली का?
हा
आपण गाडीत आम्हाला नेलेलं त्या गाडी ती याला माझी ठाण आहे सौंदती.
हा, पायऱ्या आहेत ना तिथं जर देवीला त्याले.
सौंदती याला माझी ठाण आहे जत्रा करते ती. हाय ते.
हा, मग तिथे एकदा कुठलं तरी देऊळ आहे माझ्या लक्षात आता आलंय. लय दिवस झाला आम्ही आलतो ते एकदा मनोज भाऊन मी आलतो.
होय.
हा, त्यांची लवळमध्ये पाहुणे आहे ना.
कोणी हा पाहुणे लावला तिची बहीणच आहे तिचाच का.
ते भोवरचा कार्यक्रम केला. हा बरोबर आहे.
हा.
ते म्हणल्या मावशी ते पण आहे त्या कार्यक्रम गाठ पडलेली, ती मी म्हणले होते चहा प्यायला या.
हम्म.
पण म्हणलं बघू आता उन्हाचं आता जेवण झालंय, आता आत्मा थीर झालाय, बाहेर बसले ते झाडाखाली पोरं सगळे तिकडे जाऊन.
लय गरम व्हायला लागले आता.
हा, मग आता हे मावशी दाखवायसाठी म्या व्हिडिओ काढलाय.
हो ते इथं ऊन आलं.
भाऊ आम भेटायला आले त्या म्हणून लय वेळा त्यांचं तिळतिळ करायचं झालं म्हणून हे मावशी दावले ते तुम्हाला आता.
मग काय तर.
तर असू द्या म्हणलं काय करायचं आता.
हम्म. असू दे आता काय कर.
आता या एखाद दिवशी पुन्हा.
आता एका दिवशी येईन बघू काय होतंय ती.
हा,
पुन्हा तर पेट्रोल टाकते गाडीत.
भूताच्याला आलं का मनोज भाऊच्या इकडं मग मारा चक्कर
मग पाहुणं घेऊन येते ते मग.
येते ते.
मग तुम्ही स्वामी आम्ही तिथं बार्शीत उतरलो का.
हा
मग बार्शीत आम्ही माड्याला आला योगेश भाऊ त्या दिवशी पाऊस.
हा,
पाहुणं म्हणलं या बाय काय बी करून म्हणलं मला काय इथं दम निघाना.
आणि
पाहुणे आलतं की बाई गाडी घेऊन पाहुणा आला.
मी बी नव्हतो किती दिवशी आम्ही लांब कार्यक्रमाला गेलतो.
हम्म.
माझा मोबाईल मनोज भाऊ पशीच होता, मग मला येस तर कळू दिलं नाही, माहेर घरी येस तर कळू दिलं नाही आमच्या भाऊचं असं झालंय म्हणून नाही कळू दिलं.
नाही.
मग घरी आल्यावरच मी म्हणलं महागारी का चाललंय आपण, तर म्हणलं कार्यक्रम कॅन्सल झालाय असं खोटं बोललं मला.
पण लावलं बापाने लय जीव लावलेला होता वा.
मग काय करायचं?
आई बापाच्या
बाप आई बापाचीच माया येत नाही बाबा कुणाला.
नाही हो, लय.
आई बापाची सरच येत नाही कुणाला.
मला तर प्रत्येक शब्दाखाली असं बाहेर कुठे गेलं तर माता म्हातारी घरी बसायची, खायची करून.
मग
मी कुठे गेलं तर आता एक रात थांबत नाही, लगे आईसाठी बापासाठी माघारी जायचं. पण आता आमच्या एवढं तेवढं कसं आहे, चालाय तरी येतं, भाऊला निवळ चालाय येत नव्हतं. आणि त्या आठवड्यात धापच लय आली बघा.
होय.
तर चला मित्रांनो, काय मावशी आहे त्या. आता आता आम्ही जेवण झाले ती मग आता कार्यक्रम ठिकाणी संध्याकाळी जाणार आहे. म्हणजे आता 5 वाजता, आणि 5 वाजता गेले की संध्याकाळी 10, 11, 11 वाजता गाणी झाली, 12 वाजता की घरी जातोय. आणि लय बार ह्यांनाच कामाला जायचे थांबल्या, सारखं माळवं आणलं, हे आणलं, हे न्या जा ते न्या जा म्हणते त्या. तर असू द्या मग, चला मग आमच्या मावशी कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा. आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि तिळतिळ करत होते येणं झालं नाही म्हणून. असू दे मग, आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.